मी विद्या दाबडे, Jeevanvidya Yogमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. तर आपण योग प्राणायामाचे क्लास अनेक दिवसापासून करत आहोत. माझे यूट्यूब चॅनल आहे, पन्नास हजारापर्यंत सबस्क्राईब झालेले सबस्क्रायबर झालेले आहेत. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणखीन एक म्हणजे माझे क्लास सकाळी पावणे सहाला चालू होतात. कुणाला क्लास करावा वाटत असेल तर माझा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिकडे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. प्राणायाम करत असताना आपल्याला आपल्या तिन्ही नाड्यांकडे लक्ष द्यावं लागतं, इडा, पिंगला आणि सुषुम्ना सुषुम्ना नाडी. तर ह्या नाडींचे शुद्धीकरण केल्यामुळं आपल्याला ह्या प्राणायामाचा फायदा फार होतो. इडा नाडी आपल्या डाव्या नाकपुडीद्वारे वाहते, तिला चंद्रनाडी असेही म्हटले जातात. ती शीतल अशी ती नाडी आहे, शीतलता प्रदान करणारी नाडी आहे आणि विचारांवर नियंत्रण ठेवण्यासाठी ते ती नाडी काम करते. जेव्हा विचारांचे थैमान आपल्या डोक्यामध्ये असेल तेव्हा उजव्या डाव्या नाकपुडीने जर तुम्ही श्वास घेतला तर अनेक प्रकारांचे विचार आपल्याकडे पॉझिटिव्ह विचार यायला लागतात आणि विचारांचे थैमान थांबायला मदत होते. तर ह्या नाकपुडीने श्वास त्यावेळी आपण घ्यावा. तर ही इडा नाक इडा नाडीचे हे काम आहे. दुसरी नाडी पिंगला नाडी. पिंगला नाडी अतिशय महत्त्वाची आहे. ती उजव्या नाकपुडीद्वारे होते. सूर्यनाडी असंही तिला म्हटलं जातं. ह्या सूर्यनाडी आणि आपल्याला सूर्यनाडी करत असताना आपल्याला प्राणशक्ती मिळत राहते. म्हणून आपले आरोग्य ठीक नसेल, आपले स्वास्थ्य बरोबर नसेल आणि जर आपल्याला थोडासा अशक्तपणा वाटत असेल तर आपण सूर्य नागपूर सूर्यनाडीने उजवी नाकपुडी बंद करून सूर्यनाडी म्हणजे उजव्या डावी नाकपुडी बंद करून उजव्या नाकपुडीने श्वास घेतला गेला पाहिजे. तर अशा प्रकारे ही प्राणशक्तीवर नियंत्रण करणारी नाडी आहे आपली उजवी नाडी. डावी नाडी आपल्याला विचारांचे थैमान थांबवणारी नाडी आहे. तर तिसरी नाडी ही सुषुम्ना नाडी दोन्ही नाकपुड्यां नाड्या नाकपुड्यांद्वारे वाहते. ती शीतलही नाही आणि उष्णही नाही, पण आपल्याला आत्मज्ञान साधकाला आत्मज्ञान समर्पित करणारी ही नाडी आहे. त्यामुळं आत्मज्ञान समर्पित करायचं असेल तर ही सुषुम्ना नाडी फार महत्त्वाची आहे. तर ह्या तिन्ही नाड्यांचं संतुलन आपल्याला साधता आलं पाहिजे. म्हणून योग शिक्षक असेल किंवा जेव्हा प्राणायाम आपण शिकत असतो, ह्या तिन्ही नाड्यांवर संतुलन कसं आणायचं हे शिकलं पाहिजे. जेव्हा आपण ह्या तिन्ही नाड्यांवर संतुलन आणू तेव्हा आपण एक शांती आपल्याला प्रदान होते, एक तृप्तता आपल्याला मनाला येते, एक स्पष्टता आपल्या विचारांमध्ये येते आणि हे सगळं करत असताना एक आत्मज्ञान आपल्याला प्राप्त होतं. म्हणून ह्या तिन्ही नाड्यांचा अभ्यास आपण करूयात. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.